नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या घनसावंगी तालुकाध्यक्षपदी विठ्ठल वाघ यांची नियुक्ती. जालना. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते, ज्ञानेश्वरजी सलगर, मुख्य महासचिव विष्णू गोरे, मराठवाडा अध्यक्ष यांच्या आदेशानुसार सचिन खरात, घनसावंगी विधान परिषद प्रभारी यांच्या संमतीने घनसावंगी तालुका अध्यक्षपदी विठ्ठल वाघ यांची नियुक्ती करण्यात आली असून आपण पक्षाचे ध्येय, धोरणे, विचारधारा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचे कार्य आपणाकडून व्हावे करिता आपणास नियुक्तीपत्र देण्यात येत आहे, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना सचिन खरात यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, जालना.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.